नवी मुंबईत दारूच्या नशेत शिरीगाळ झाल्याने मित्राची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय ही घटना मंगळवारी रात्री तुर्भे नाखा येथील पुलाखाली घडली या प्रकरणात पंडित राज सहाय्य या तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या मानेत दारूची बाटली खुपसून हत्या करण्यात आली होती तुर्भे पोलिसांनी आरोपी आर्यन उर्फ अरुण कुमार भानू राजभर वय वीस याला अटक केली आहे पंडित आर्यन आणि आणखी दोघे मिळून पुलाखाली दारू पीत असताना ही घटना घडली दारू पाजल्याच्या वादातून नव्हे तर मनातील रागातून हत्या केल्याचं पोलीस तपासातून समोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडे दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला एका नागरिकांनी फोनद्वारे माहिती दिली की ठाणे बेलापूर रोडवरती तुर्भे नाक्यावरती जो ए पी एम शिकडे जाणारा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली एक इसम पडलेला आहे म्हणून त्याप्रमाणे तत्काळ आम्ही पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली असता एक इसम रक्ताच्या थरवड्यात पडलेला दिसला त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप दगड आणि काचाचे काही बॉटलचे पडलेले तुकडे दिसले त्यामुळं सदरचा हा खून असल्याचे प्रथम दर्शने दिसून आले त्यानंतर आम्ही पोलीस तपासात असं निष्पंत बाजूबाजूचे जे साक्षीदार तपासले तर एक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी पाहणारा एक साक्षीदार भेटला त्यांनी सांगितले की या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी एक चार इसम या ठिकाणी ब्रिजच्या खाली दारुपीत बसले होते आणि त्यापैकी त्या दारूपिण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्या कारणावरून त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये मारामारी झाली आणि त्यांनी एकाने दगड उचलून ते मैताच्या डोक्यात मारलं आरोपीचं नाव निष्पन्न झालं की तो आर्यन म्हणून होता प्रथम त्यानंतर मग आर्यनचा शोध घेतला असता पूर्ण त्याचं नाव निष्पन्न करून त्याचे सी सी हो। टी व्हीच्या आधारे फोटो प्राप्त करून अरुण अरुण कुमार राजभर उर्फ आर्यन वयवर्ष वीस राहणार मिर्झापूर यू पी याला आम्ही दुसऱ्या दिवशी ताब्यात घेतलं आणि त्यानं तो गुन्हा दारूच्या कारणावरून त्याचा जो ओळखीचा जो मयत आहे आनंद रामसाहेब याचा खून केला असल्याचं कबुली दिली त्यानंतर त्याला अरेस्ट करून मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याचे पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे